शुभ संध्याकाळ, शुभ संध्याकाळ. आणि आज आहे नवरात्री. सगळ्यांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे तिसरी माळ. आज तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवशी आपल्या घरी काय होणार आहे उपासाला? हे बघा, भेंडीची भाजी आणि त्याच्यासाठी घेतली आहे मी शेंगदाणे आणि हिरवी मिरची, फक्त दोनच वस्तू. हा, कारण लसण वगैरे काय खायचं नाही आहे ना, तर फक्त शेंगदाणे आणि हिरवी मिरची बारीक केलेली आहे. तर आज आपल्याला बनवायची आहे काय? भेंडीची भाजी उपासाची. तर आता मी व्हिडिओ स्टार्ट केलेला आहे आणि व्हिडिओ स्टार्ट करून हे बघा, इथं कढईसुद्धा ठेवलेली आहे आणि आपल्याला मोहरीचं तेलसुद्धा ह्याच्यात चालत नाही. उपासामध्ये मोहरीचं तेल चालत नाही, त्याच्यामुळे ना हे बघा, हे रिफाईंड तेल आणलेलं आहे. तर आता मी रिफाईंड तेलचा यूज करणार आहे बघा. फॉर्च्यूनचं आहे हे बघा. तर हे तेल वापरणार आहे मी उपासाला. हां, कारण काय तळणी मळणी असते ना उपासाची आणि मोहरीचं तेल आपल्या इकडं चालत नाही. इकडं सगळीकडेच नसेल चालत पण. तर चला, आता मी टाकते रिफाईंड. हा, भेंडी बनवायची आपल्याला उपासाची. चला, हे का असं तेल टाकून घेतलेलं आहे, रिफाईंड रिफाईंड तेल टाकून घेतलं आहे. आता मी हे आता टाकते हिरवी मिरची आणि शेंगदाणे. हा, आणि हे तेल आहे ना, आता एवढं आम्ही उपास आहे तवरच खाणार बरं का, त्याच्यानंतर कोणच खात नाही हे तेलाला. तर उपासामध्येच यूज करणार आहे मी सगळं तेल हे. तर चला आता, तर चला, हे बघा, असं शेंगदाणे आणि हिरवी मिरची असे टाकून घ्यायची आणि कमी गॅसमध्ये आहे ना, हे बघा, कमी गॅसमध्ये अशी चांगली फ्राय करून घ्यायची आणि मगच भेंडी टाकायची. हां, तवर भेंडी नाही टाकायची. तर ह्या का असा मस्तपैकी छान भेंडी बनवते बघा आता उपासाची, एकच नंबर. मीठ पण टाकलंय बरं का. हा, मीठ, हिरवी मिरची आणि शेंगदाणे बारीक करून घेतल्यात. ही तीन वस्तू आणि चौथी आपली भेंडी. आणि उपासामध्ये ना तुम्हाला मी पण दाखवणार आहे ती कशाची भाकरी बनवते ते. आपल्या इकडे तर भगर असते ना, वरईचे तांदूळ, त्याचं पीठ असतं. कशाचं पीठ असतं आपल्या इकडं? भगरीचं पीठ असतं. आणि इकडं तसलं नाही आहे. इकडं काळं पीठ मिळतंय, काळं आहे. दाखवणार आहे मी तुम्हाला पुढं पुढं आता की कसलं पीठ आहे ते. कुट्टूचा आटा ते इकडं म्हणतात, कुट्टू का आटा. उपासाचा स्पेशल कुट्टू का आटा. नाही चांगली लागत, नाचणीसारखी लागते भाकरी, छान लागते, पण नाही त्याचं कलर आणि ते बघून नको वाटतं खायला. हा, नाचणीच्या भाकरीसारखी होती, पण नाचणीची भाकरीला चव लई असती, ह्याला चव नसती.
चला, ह्या का भेंडीसुद्धा चांगली खळा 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 धुवून आणली बरं का. हा, आता आहे ना, ह्या का असं झालं बघा. कसं झालंय? मस्त फ्राय झालं ना. आता मी भेंडी भेंडी टाकून घेते ह्याच्यात. तर ही आहे आपली उपासाची भेंडी. हे अशी बनवायची. तर ह्या बघा, अशी चांगली परतून घेतली बरं का आता. हा, सगळं मिक्स करून घेतलंय. आणि आता आहे ना, मी ह्याला झाकण ठेवते. आणि आता आपली ती जी कुट्टूची आटाची रोटी आहे ना, ती दाखवते तुम्हाला, उपासाची रोटी. तर हे बघा, हे आहे ह्या का नाव वाचा, कुट्टू का आटा है ना, पुरी क्वालिटी. आणि हे उपासाचं आहे बरं का. ह्या का, हे तर लिहिलं आहे बघा, व्रत के लिए सर्वोत्तम. बघितलं? ह्या का, व्रत के लिए सर्वोत्तम कुट्टू का आटा. तर आता हे आटा दाखवते मी तुम्हाला कसा आहे आतमधनं, बघा. हो का, आपल्या इकडे कसं उपास चालू झाले की काय करतात माहिती आहे ना? दळण आणून ठेवतात, दळून वगैरे सगळं दळून उपासाचे पिठं फिटं सगळी ठेव. इकडं गिरणच नाही, इथं दळूनच देणारच नाहीत. हे असं पॅकिंगचं खावा. तर हे का आता हे एवढं एवढं पीठ मळून घेणार आहे मी. ह्या का असं पीठ आहे बघा, आहे का? तर आता ह्याची उपासाची भाकरी. आपल्या इकडे दळण मिळत नाही, आपल्या तिकडे दळण मिळतं, इकडे मिळत नाही. इकडं असं पॅकिंगचं खायला लागतं, कारण इकडे त्यांना आहे ना, हे कशाचं बनतं ते पण मला माहीत नाही आहे. तर चला, थोडंसं मीठ टाकते आणि मळून घेते. तर हे बघा, असं झालं बघा. हो का पीठ, हे बघा, आहे का? हां, हे असं पीठ झालं. आता ह्याची दोन भाकरी बनवणार आहे मी. दोन बारीक बारीक दामट्या. आता ह्याच्यावर अशी थापून घेणार आहे बघा. ह्या का, हे तर हे असं पीठ आणि ह्याच्यावर असं थापते. आता दामट्या बनवायच्या दोन. तर बघा, अशी तयार झालेली आहे भाकरी. थोडंसं पीठ घेतलं होतं हो का. तर हे अशी भाकर तयार झालेली आहे. आता हे आहे ना, झाल्याच्या नंतर टाकते पहिलं मी तव्यामध्ये. हे बघा, तव्यात टाकली. आता ह्याला पाणी लावून घेते हा वरनं. ह्याला पाणी लावावं लागते ना, असं लावून घेते, थांबा. तर हे बघा, असं पाणी लावून घेतलेलं आहे भाकरीला. बघू आता कशी होते.
हा का, अशी झाली बघा. आहे अशी तयार झालेली आहे भाकर. हा, आता दुसरी पण घेते करून ह्या काही. तर चला, ह्या काही दुसरी पण तयार झालेली आहे भाकरी. हा, ह्या का ह्याचं कमाल आहे. हा, ह्याचा कमाल आहे. आता एक काय अजून एक दिवस चालेल मला हे पीठ. आणि ह्या काही भाकरी. हा का, अशी झाली बघा. हा का, हे भेंडी लागलेलीच आहे व्हायला आपली इकडं. अशी टम फुगली बघा भाकरी. तर चला, आज काहीतरी नवीन बघायला भेटलं असेल ना तुम्हाला. हे अशी ह्या का भाकरी आहे. ह्या का भाकरी तयार झालेली आहे बघा. कुट्टूच्या आट्याची रोटी उपासाची. तर हे काहीतरी नवीन दिसतंय. हा, काहीतरी नवीन बघायला तुम्हाला सुद्धा. ह्या का इकडं पण चालू आहे दुसरी. आणि इकडं आपली भेंडी पण व्हायला लागलेली. मी काय अजून बघितली नाही, हलवून बघावं वाटतंय मला हे भेंडीला. ह्या का, ह्या का, ह्या का लागली व्हायला. ह्या का उपासाची भेंडी आणि भाकरी. भेंडी आणि भाकरी असं. आता मी हलवून घेते जरा ह्याला. हा, चम्मच चम्मच मारते ना. आणि आपली भेंडीची भाजी सुद्धा. ह्या का अगदी मस्त झालेली आहे भेंडी. ह्या का, आहे का, छान झाली ना बघा कशी झाली भेंडी. ही उपासाची भेंडी अशी. लय प्रकारच्या भेंड्या सुद्धा कशी बनवा, छान होतात. तर चला आता मला आता पोरांचं तर भाजी पण तयार आहे. पोरं पण हीच खाणार आहेत. हा, पोरं सुद्धा हीच खाणार आहेत भेंडी. आणि भाकरी माझ्या झाल्यात, आता पोरांच्या रोट्या बनवते आम्ही. हां, चला, उपासाची भेंडी झाली, अजून उपासाची भाकरी झाली. आता पोरांसाठी रोट्या बनवते ना. हां, चला, हे बघा आजचा स्वयंपाक झालेला आहे आणि तुम्हाला सांगते मी काय काय बनवलं आहे. तर हे बघा, अशी उपासाची भेंडीची भाजी. टोपलंभर आपल्या रोट्या पोरांसाठी आणि हे उपासाची भाकरी. तर आजचं जेवण हे बघा असं बनवलेलं आहे. हाय, हां, ह्या का, थांबा हे काढू दे. शिळ्या चपात्याचं आहे, शिळ्या भाकरी ते आहेत रोट्या. तर हे बघा आता हे असं जेवण आहे बघा आजचं. तर आजचा स्वयंपाक आपला असा झालेला आहे बघा, आहे का.
तर चला आता भेटू आपण लाईव्हला. लाईव्हच्या नंतर आता जे पण काय असेल ते. स्वयंपाक तर झालेला आहे माझा लाईव्हच्या आधीच. तर कसा वाटला तुम्हाला आजचा स्वयंपाक ते पण सांगा. हां, आणि हां, आता आपण भेटू मस्तपैकी जेवण करतानी, उपास सोडतानी, मी फराळाचं करतानी. हां, तर चला, हे बघा आजचं जेवण आहे आपलं असं मस्त भेंडीची भाजी, तूप लावून रोट्या आणि दही. तर आजची थाळी हे बघा, ही अशी आहे बघा. आणि हे रोहनला देते आता, हे रोहनचं ताट आणि हे रिशूला. हे बघा. ऋषी, लोणचं पण आहे, लोणचं घे की.
ना, ये दही है।
दही आहे का? बरं, दही आहे तर लोणचं नको म्हणतोय. हा का? मंदिरात ठेवलं?
ना दया।
मंदिरात ठेव बा, बघ आहे का? मंदिराचं भोग पहिला असतो ना बाळा.
लिया फिर बैठे आराम ते।
<laughs> आता बघा बरं का, आता ह्यांचे बघा, ह्यांना बघा, आता ह्यांना बघा हा.
अच्छा, आगे। मैं भी।
मैं भी मन्ने भी करा, मन्ने करना सारा।
चल चल, उचल, ठेव, घे, आणते वाट्यान. चल, मंदिरातली प्लेट घेऊन या. चला, का मंदिराचं राहिलं होतं ना, मग असं आहे बाबा.
अच्छा, कदे उठता नहीं है।
मैं नहीं, मैं आधी सामान मैं भी लेकर आया हूँ।
क्यों लेकर आया फिर? तेरे किसी ने कही थी?
नंतर बहस करा, पहिलं आणा. चला बघा तो का नाचत नाचत चाललाय, नाचत नाचत गेला आणायला.
कुठं आहे?
ते किचन मध्ये. हे का, हे बसून राहिलं, हो का, बसून राहिलं आहे का? नाही गेलं. बारक आहे ना.
फिर वो उठता को ना।
बारक जरा जास्त लाडाचे असतात.
सारा काम ना करूँ फिर मैं।
तर हे जरा जास्त लाडाचं झालंय, बारीक बारक्याला लय लाड झालाय जास्त.
बारीक है।
हा, बरं, तो पण करतो, ह्यो करतो बरं का, लय काम करतो. म्हणतोय की तू माझं माझं सांगते की मी नाही करत आणि मी किती काम करतो ते नाही सांगत आणि ह्याचं नाही सांगत तू.
मी काम लागे रखतो ना. काम
हा, मी ह्यो कामाला लागलेला असतो ना. सांगा युट्यूब फॅमिली, तुम्ही सांगा. रोटी दे दे.
ये मत ले ले रोटी।
हा, दे दे ना थोडीशी काढ कर. युट्यूब फॅमिली, तुम्ही सांगा की ऋषी आपला काम करतो का रोहन करतो? जाऊन दे आता, तेच होऊ दे. तर ह्या का आजचा आपला असं मस्तपैकी.
फॅमिलीला माहिती आहे कोण काम करतंय.
हे आहे मंदिराचा भोग. हा हा कुट्टूची रोटी पण ठेवली आहे बघा हे. आणि ह्या का हे असा भोग जबा ठेवून या. पहिले त्यांच्यापासूनच असते ना सगळं.
<laughs> तुझ्याकडेच कॅमेरा आहे. तर चला या सगळ्यांनी जेवायला. आणि कसं वाटलं? हा त्याला येऊ दे पहिलं, आत्ताच नाही, त्याला येऊ दे मग जेवण कर. बसलाय तो पण वाट बघत आता.
करा करा सुरू करा.
करा करा सुरू करा, ठेवून आला तो, भोग लावून आलेला आहे, तुम्ही सुरू करा म्हणतोय.
करा करा सुरू करा.
तू कर बाळा पहिलं, तू कर मग.
मी
हा टेस्ट सांग कशी आहे.
मस्त,
भेंडी छान आहे.
एकच नंबर, मस्त,
हा एकच नंबर. ठसका लागला होता म्हणून मी काढलं रे तुझ्या तोंडावरनं.
एक नंबर,
इकडं बघून सांग ना कशी झाली आहे भेंडी उपासाची.
एक नंबर, एक नंबर, मस्त.
<laughs> उपवासाची भेंडी मस्त
एक नंबर मम्मा.
छान झाली आहे ना.
हम्म.
चला मस्त झाली म्हणतोय. तर या सगळ्यांनी असं मस्तपैकी निवांत अशा गप्पा शप्पा चाललेल्या असतात आणि त्यात असं आपलं बसून जेवण चाललेलं आहे. तर या सगळ्यांनी जेवायला. ह्या का भेंडीची भाजी उपासाची. आणि ही भाकरी बघा तुम्हाला दाखवते अजून दुसरी, थांबा. ह्या का ही आहे उपासाची भाकर. इकडं ही मिळती बरं का, वरईची ते भगरीचं पीठ अजिबात मिळत नाही इकडं. तर ह्या का ह्या असं असतंय आमच्या इकडं हरियाणामध्ये. तर चला कसं वाटलं आजचं स्वयंपाक, जेवण, रेसिपी आणि आमच्या गप्पा. घ्या सगळ्यांनी काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कुणाला फराळच करायचा असेल तर या मस्तपैकी. काळजी घ्या आणि खुश राहा सगळे.